नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण एक नवीन कथा जाणून घेऊयात, ब्रह्मा विष्णू संघर्ष. नंदिकेश्वर आता शिवलिंगाच्या प्रकटीकरणाचा प्रसंग सांगत आहेत. फार पूर्वी भगवान विष्णू शेषावर शयन करीत असताना ब्रह्मदेव तेथे आले. ते म्हणाले, मी या सृष्टीचा पिता आणि तुझा रक्षक आहे. मला उठून योग्य तो आदर द्यावा द्यावास. यावर भगवान विष्णू म्हणाले, तू माझ्या नाभीतून जन्माला आला आहेस आणि सर्व जगात माझ्यातच स्थित आहे, तेव्हा तू तर माझा पुत्र आहेस. या बोलण्याने त्यांच्यात वाद सुरू झाला व इतका वाढला की गोष्टी युद्ध करण्यापर्यंत गेल्या. ब्रह्मा, विष्णू आणि त्यांचे गणही परस्परांत युद्ध करू लागले. हे अद्भुत पाहायला सर्व देवदेवता आल्या. दोघांनी एकमेकांवर भयंकर अस्त्रे सोडली. त्या दोघांचा क्रोध द्वेष पाहून सर्व देवदेवता घाबरले आणि कैलासावर श्री शंकराकडे आले. यामधून आता तेच काहीतरी मार्ग काढतील असे देवांना वाटले. पार्वतीसह शिव कैलासवर आनंदात होते. सर्व गण त्यांची सेवा करत होते, वेद स्तुती करत होते. त्यांना पाहून देवांना आनंदाश्रू त्यांना पाहून देवांना आनंदाश्रू आवरेनात. त्यांनी दुरूनच प्राणिपात केला. मात्र श्री महादेवांनी सर्व देवगणांना जवळ बोलावून त्यांच्याशी गंभीर म पण मंगलमय मधुर शब्द बोलायला सुरुवात केली. देवाकडून त्याच्या येण्याचे कारण समजल्यावर भगवान आपल्या शेकडो गणांसह युद्धस्थळी जाण्यास निघाले. तेथे ब्रह्मदेव व विष्णू एकमेकांना मारण्याच्या इच्छेने एकमेकांवर भयंकर अस्त्रे सोडत होते. हे पाहून शंकरांनी आपल्या गणांना शांत केले व स्वतः आकाशात लपून बसले. युद्धातील अस्त्रांच्या ज्वालामुळे तिन्ही लोक जळू लागले. तेव्हा भगवान शंकर ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये आपल्या निर्गुण रूपात म्हणजेच अग्निस्तंभाच्या स्वरूपात प्रकट झाले. त्या दिव्य अग्निस्तंभामुळे ती महाभयानक अस्त्रे शांत झाली. ब्रह्मा आणि विष्णूही त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. भांडण विसरून त्या स्तंभांच्या आदी अंताचा शोध घेण्यासाठी दोघे दोन बाजूंना गेले. यासाठी विष्णूंनी वराहाचे व ब्रह्मदेवाने हंसाचे रूप घेतले. मात्र आदी अंताचा शोध न लागल्याने दोघे परत आले. मात्र ब्रह्मदेवांनी एका केतकी पुष्पात साक्ष देण्यास सांगून आपण स्तंभाचा अंत पाहिला असे सांगितले. विष्णूंनी हे मान्य केले व ब्रह्माची पूजा केली. परंतु ब्रह्मदेवाचा हा खोटेपणा न आवडून त्यांना शिक्षा द्यायला खुद्द श्रीशंकर स्तंभातून प्रगट झाले. विष्णूंनी शिवाचे चरण धरून ईश्वराच्या आदी अंताचा विचार करणे ही चूक झाली असे मान्य केले. तेव्हा शिवांनी विष्णूंना आशीर्वाद देऊन श्रेष्ठत्वाच्या आमिषानेही असत्य भाषण केले नाही याबद्दल प्रशंसा केली आणि निर्विवाद विष्णू भगवान श्रेष्ठ असून सर्वत्र प्रतिष्ठा प्राप्त करीत पूजिले जातील असे सांगितले. त्या परम ईश्वराने विश्वा विष्णूंना सर्व देवतांसमोर आपल्या समान दर्जा दिला.
नंदिकेश्वर पुढे म्हणाले, नंतर ब्रह्मदेवाचा गर्व हरण करण्यासाठी महादेवांनी आपल्या भ्रकुटीमधून भ्रकुटीमाध्यातून भैरव नावाच्या अद्भुत पुरुषास उत्पन्न केले. शिवादेशानुसार भैरवाचे ब्रह्माचे पाचवे शिर कापले. ब्रह्मदेव भयंतप्त होऊन भैरवाच्या चरणावर पडून क्षमायाचना करू लागले. त्याच्या विनयाने प्रसन्न होऊन शिवाने भैरवाला थांबवले आणि श्रेष्ठत्व मिळण्याच्या लालसेने कपट केल्यामुळे जगात कोणीही ब्रह्मदेवाची पूजा करणार नाही असा शाप दिला. मात्र त्यावर ब्रह्मदेव नम्रतेने शिक्षेचा स्वीकार करून शिवांच्या पायावर झुकल्यावर ब्रह्मदेवाने जगाची व्यवस्था पाहावी आणि सर्व यज्ञांमध्ये ब्रह्मदेवच श्रेष्ठ राहतील असा आशीर्वाद शिवाने दिला. खोटी साक्ष देणाऱ्या केतकी पुष्पाला शिवाने पूजेमध्ये कधीही स्वीकारणार नाही असे सांगितले. मात्र त्या पुष्पाने शिवाचा महिमा गाऊन अभय मागितल्यावर मी जरी तुला धारण करणार नाही तरी विष्णू वगैरे देव तुला धारण करतील आणि ते माझेच असल्याने मंडपात असण्याच्या निमित्ताने तू माझ्याही जवळ राहशील असे सांगून भगवान शंकरांनी ब्रह्मा, विष्णू आणि केतकी पुष्पावरील अनुग्रह केला. ब्रह्मा आणि विष्णू शंकराच्या कृपेने आनंदित झाले आणि त्यांनी त्यांची पूजा केली. हार, नुपूर, केयूर, किरीट तसेच उत्तरीय, यज्ञोपवीत, रेशीम वस्त्र इत्यादी वस्त्रालंकारांनी आणि धूप, दीप, कापूर, चंदन आदी उपचारांनी आणि छत्र, चामर वगैरे उपहारांनी ब्रह्मा विष्णूंनी शिवाचे पूजन केले. शिवशंकरांनी या पूजन वस्तू स्वीकारून नंतर त्या भक्तांमध्ये वाटल्या. तेव्हापासून पूजेनंतर अशा वस्तू गरिबांना देण्याची परंपरा सुरू झाली. भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन सांगितले, आजच्या दिवशी ही माझी मोठी पूजा झाली आहे. यापुढे हा दिवस महाशिवरात्र म्हणून साजरा होईल. या दिवशी माझी पूजा करणाऱ्या भक्तांना तात्काळ फळ मिळेल. याशिवाय भगवान ज्या दिवशी अग्निस्तंभ रूपात प्रकट झाले तो मार्गशीर्ष महिन्यातील आद्रा नक्षत्रावरील दिवसही भक्तांना फलदायी असेल. तसेच भगवान लिंग स्वरूपात जिथे प्रकट झाले ती भूमी अरुणाचल या नावाने प्रसिद्ध होईल. येथे अनेक तीर्थस्थाने निर्माण होतील जी मोक्षदायी असतील. अशा प्रकारे लिंगरूपात माझी पूजा करणाऱ्या मनुष्यास निश्चितपणे सर्व मुक्ती मिळतील. अशा प्रकारे श्री शिवांनी प्रसन्न होऊन ब्रह्मा विष्णूच्या भांडणात मारल्या गेलेल्या सेनेस स्वतःच्या अमृत शक्तीने जिवंत केले आणि त्या दोघांमधील वैर कायमस्वरूपी मिटवण्यासाठी ते म्हणाले, माझे लिंगरूप हे निर्गुण निराकार रूप ब्रह्मभाव व साक्षात सगुण साकार रूप हा महेश्वर भाव. माझे अशी दोन सिद्ध रूपे हे ईश्वर तत्व स्वरूप इतर कोणीकडेही नाही. त्यामुळे तुम्हाला जो स्वतःच्या स्वरूपाचा गर्व झाला होता तो तुम्ही सोडून द्या आणि मती माझ्या स्थिर करा. उत्पत्ती आणि स्थिती हे दोन्ही मीच करतो. मीच ब्रह्मा, मीच विष्णू आहे. मी सर्वत्र समरूपाने स्थित आहे. मीच आत्मा आहे. माझे ब्रह्मरूप म्हणजेच माझे लिंग चिन्ह. माझे लिंग जिथे स्थापन होईल तिथे मी स्वतः असेन. माझी पूजा ही लिंग पूजा असावी. मूर्तीची स्थापना गौण आहे.
अशा प्रकारे शंकरांनी आपल्या ब्रह्मस्वरूप निर्गुण लिंगरूपाचा महिमा सांगितला, जो सर्वकालीन मानला गेला. पहा, ब्रह्मा विष्णू संघर्षात श्री महादेव महादेवांनी कसं समजावून सांगितलं आणि जे त्यांनी ज्यावेळेस वि ब्रह्माला शाप दिला होता ब्रह्मदेवाला, तो खराही ठरला की त्यांची कोणी पूजा करत नाही, ते बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण ही कथा पाहिली आहे. हा संघर्ष ब्रह्मा विष्णूचा संघर्ष पाहिला, महादेवांनी कसा हा संघर्ष सोडवला तेही पाहिलं. म्हणजे सर्वश्रेष्ठ असे महादेव आहे हेच यातून आपण पाहू शकतो. Thank you thank you so much. आणि सर्वांनी व्हिडिओ पहा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या.